नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. रात्रीच्या वेळी प्रवाशांना मारहाण करत दहशत माजवणाऱ्या अक्षय शेवाळे यास नीरा पोलिसांनी केले जेरबंद. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे शुक्रवारी रात्री 10:30 वाजल्याच्या सुमारास सातारहून बारामती तालुक्यातील खंडोबाच्या वाडी येथे जात असलेल्या दोघा बापलेकांना निरेतील अक्षय शेवाळे यांनी जबर मारहाण केली होती आणि यानंतर त्यांची मोटरसायकल पेटवून दहशत माजवण्याचा देखील प्रयत्न केला होता. शुक्रवारी रात्री साधारण 10:30 वाजल्याच्या सुमारास नीरा येथील आंबेडकर चौकामध्ये ही घटना घडली होती. यानंतर अक्षय शेवाळे याने सचिन कोरडे यांची मोटरसायकल घेऊन ती छत्रपती शिवाजी चौकात आणून ती पेटवून दिली होती. निरेमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न या अक्षय शेवाळे या तरुणाने केला होता. यानंतर आज दुपारी कोरडे यांनी नीरा पोलिसात याबाबतची फिर्याद दिली. फिर्याद दिल्यानंतर नीरा पोलिसांनी अक्षय शेवाळे याला सातारा जिल्ह्यात जाऊन जेरबंद केलंय. नीरा पोलिसांनी केलेल्या या तातडीच्या कारवाईबद्दल निरेकर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. तर या घटनेचा अधिकचा तपास जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप मदने आणि पोलीस नाईक हरिश्चंद्र करे हे करीत आहेत.